श्री swami समर्थ, जय जय swami समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आत्ताचा जो व्हिडिओ आहे हा धनप्राप्तीसाठी आहे, त्याचप्रमाणे तुमच्या इच्छापूर्तीसाठी आहे. आणि धनयंत्र कसं बनवायचं किंवा इच्छापूर्ती यंत्र कसं बनवायचं असं म्हटलं तरी हरकत नाही. तर हे मी तुम्हाला सांगणार आहे, अगदी बनवून दाखवणार आहे. पहा, हे यंत्र आपण घरच्या घरीही सहजरित्या बनवू शकतो. तर आपल्याला हे बनवायचं आहे. हे इच्छापूर्ती यंत्र जरी म्हटलं तरी चालेल. तुम्हाला तुमची कोणतीही समस्या असो, कोणतंही दुःख असो, कोणतेही आजारपण असो, त्यातून जर तुम्हाला सुटका हवी असेल तरीही तुम्ही या यंत्राचा वापर करू शकता. त्याचप्रमाणे तुमच्या मुलांना, पतीच्या जर कामधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये जर म्हणजे वाढ हवी असेल किंवा पगारवाढ वगैरे हवी असेल, प्रमोशन हवे असेल, तर त्यासाठी हे जे यंत्र आहे हे तुम्ही त्यांच्या पर्समध्ये, पॉकेटमध्येही ठेवायला देऊ शकता. अगदी साधंसं एकदम व्हाईट पेपरवरती यंत्र बनवायचं आहे. अगदी अगदी क्षणात म्हणजे 1-2 मिनिटामध्ये बनणारं असं हे यंत्र, पण आपल्या आयुष्याचं पूर्ण रूप पालटणारं असं हे यंत्र आहे. निश्चित हे यंत्र तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी बनवू शकता. प्रत्येक व्यक्तीच्या पॉकेटमध्ये जरी तुम्ही हे यंत्र जर ठेवलं तरीही त्याचे इफेक्ट अनन्यसाधारण असे आहेत. धनप्राप्तीसाठी आहे, लक्ष्मीप्राप्तीसाठी आहे, त्याचप्रमाणे तुमच्या मुलांच्या बुद्धिमत्तेत वाढ होण्यासाठी आहे, तुमच्या मिस्टरांच्या जो काही उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये बढती होण्यासाठी आहे, जे काही आजारपण आहे ह्या आजारपणापासून मुक्ती मिळवण्यासाठी, कोणतीही समस्या असो त्या समस्या दूर लोटण्यासाठी किंवा आपले अडकलेले पैसे किंवा एखाद्याला उसने पैसे दिलेले आहेत आणि तो व्यक्ती रिटर्न देत नाही तर ते पैसे रिटर्न मिळण्यासाठी किंवा आपले कोणतेही व्यवहार अडकलेले असतील ते व्यवहार पूर्ण होण्यासाठी, अगदी संतती प्राप्तीसाठी, त्याचप्रमाणे विवाह जमण्यासाठी, तुमची कोणतीही समस्या असू द्या, प्रत्येक समस्येसाठी हे जे यंत्र सांगणार आहे हे यंत्र अतिशय प्रभावी आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही शंका राहणार नाही. सर्वात महत्त्वाचं सांगते, सेवा कधी करायची किंवा हे यंत्र कधी बनवायचं, तर तुम्ही कोणत्याही दिवशी हे यंत्र बनवू शकता. कोणताही दिवस असा विशेष नाही की त्या दिवशीच बनवलं पाहिजे. पण जर म्हटलंच तर पौर्णिमेला जर बनवलं तर अतिशय उत्तम. पण आता आपल्याला पौर्णिमेपर्यंत थांबणं शक्य नाही, कारण आत्ताच पौर्णिमा झालेली आहे. म्हणून तुम्ही कोणत्याही दिवशी बनवू शकता, काहीही हरकत नाही. कोणत्याही दिवशी जरी बनवलं तरीही चालेल. आणि हे यंत्र यासाठी आहे की आपले जे काही नवग्रह आहेत, म्हणजे आपला सोम बुध सोम बुध गुरु शुक्र मंगळ म्हणजे राहू केतू बृहस्पती, जे कोणते ग्रह आहेत हे ग्रह सर्व आपल्याला स्ट्रॉंग करण्यासाठी, आपल्या ह्या ग्रहांची जे काही बिघडलेली जी काही स्थिती आहे ती पुन्हा पूर्ववत करण्यासाठी हे यंत्र अतिशय प्रभावी आहे. कारण आपणा सर्वांना माहिती आहे, आपले ग्रह जर फिरले तर सर्व काही फिरतं. अगदी आपण म्हणतो ना, घरं फिरलं, घराचे वाशेही फिरले, त्याचप्रमाणे ग्रहही फिरले आणि पूर्ण आयुष्यही फिरलं असं म्हणण्यासही हरकत नाही. म्हणून आपल्याला हे यंत्र बनवायचं आहे. हे यंत्र आपल्या जवळ ठेवायचं आहे. अगदी महिला भगिनीही ठेवू शकतात. अगदी विटाळ, मासिक धर्म, सुतक जरी असेल तरी हे यंत्र तुम्ही तुमच्या जवळ ठेवू शकता, काहीही हरकत नाही. फक्त बनवताना तुम्हाला विटाळ, मासिक धर्म किंवा सुतक नसावं एवढी काळजी घ्या.
तर यंत्र कसं बनवायचं हे सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अजून महत्त्वाचं सांगायची गोष्ट राहिली, माहिती फक्त तुमच्यापर्यंत ठेवू नका, इतर ते जे कोणी तुमचे फ्रेंड सर्कल असतील किंवा जे तुमचे रिलेटिव्ह असतील त्यांनाही लाभ होण्यासाठी त्यांच्यापर्यंतही पोचवा. भलेही तुम्हाला लाभ लेट होईल, काहींना लाभ लवकर होईल, पण त्यांना जरी तुम्ही सेवा दिली, त्यांना जरी तुम्ही मार्ग सांगितला तर त्यांना जरी लाभ झाला तरीही त्याचं फळ, त्याचं प्रारब्ध हे तुम्हालाही भेटणार आहे. म्हणून व्हिडिओ किमान शेअर करत चला, लाईक करत चला, कमेंट्स करत चला, हे एवढंच सांगायचं आहे. आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर साहित्य काय लागणार आहे? साहित्य फक्त लागणार आहे एक कोरं पेज, असं चौकोनी फाडून घ्यायचं आहे तुम्हाला, किंवा चौकोनी छोटंसं एक कोरं पेज घ्यायचं आहे. त्या पेजवरती लाईनी नसाव्यात, आपलं म्हणजे वहीचं पेज नसावं, असं कोरं जे झेरॉक्सचं पेज असतं ते पेज घ्या. ते एक पान घ्यायचं आहे, ते बरोबर चौकोनी ह्या प्रकारे फाडून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला लागणार आहे एक रेड रंगाचा पेन, लाल जो पेन आहे मी इथे घेतलेला आहे, एकच मिनटं. तुम्हाला एक लाल शाईचाच पेन लागणार आहे, दुसरा पेन घेऊ नका, लाल रंगाचाच पेन आपल्याला घ्यायचा आहे, कारण लाल रंग हा अट्रॅक्शनचं काम करतो आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे, म्हणून लाल रंगाचाच पेन घ्यायचा आहे. काय करायचं आहे, पेज घ्यायचं आहे आणि या पेजवरती आपल्याला यंत्र काढायचं आहे. तुम्ही घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी यंत्र तयार करू शकता. सुरुवातीला एक करून दाखवते, त्यानुसार तुम्ही दुसरं करू शकता. हे पेज घ्यायचं, या पेजवरती आपल्याला प्रथम लाईन मारून घ्यायच्या. लाईन कशा मारायच्या तेही दाखवते मी तुम्हाला. उभ्या आपल्याला 4 लाईन मारून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा उभ्या आपल्याला 4 लाईन मारून घ्यायच्या आहेत, 1 2 3 4, आणि आडव्याही आपल्याला 4 लाईन मारून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे आडव्याही आपल्याला 4 लाईन मारून घ्यायच्या आहेत. म्हणजे आपल्याला 1 2 3 1 2 3 1 2 3 आणि असे पण 1 2 3 असे आपल्याला 9 कॉलम तयार झाले पाहिजेत. 9 जे कॉलम आहेत ते आपले तयार झाले पाहिजेत. पाच जवळून दाखवते, असे 9 कॉलम तुमचे तयार झाले पाहिजेत. आणि या कॉलममध्ये मी ज्या क्रमाने अंक सांगते त्याच क्रमाने तुम्हाला अंक लिहायचे आहेत. हे जे पहिलं ब्रॅकेट आहे कदाचित तुम्हाला याच्यामध्ये उलटं दिसेल, पण समजून घ्या, मी ओरली पण म्हणजे तोंडी पण सांगते, त्याप्रमाणे तुम्हाला अंक लिहायचे आहेत. पहिला जो कॉलम आहे त्या कॉलममध्ये तुम्हाला लिहायचा आहे 4 अंक. तुम्ही इंग्लिशमध्ये मराठीमध्ये लिहिलं तरीही चालेल. हे पहा, अशा पद्धतीने पहिल्या कॉलममध्ये 4 अंक तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. दुसरा जो कॉलम आहे दुसऱ्या कॉलममध्ये तुम्हाला 3 अंक लिहायचा आहे. दुसऱ्या कॉलममध्ये अशा प्रकारे तुम्हाला 3 हा अंक लिहून घ्यायचा आहे आणि 3 नंबरच्या कॉलममध्ये तुम्हाला 8 हा अंक लिहून घ्यायचा आहे. हे पहा, 8 हा अंक तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. कदाचित तुम्हाला उलटं दिसत असेल पण समजून घ्या. पहिल्या कॉलममध्ये तुम्हाला लिहायचा आहे 4 अंक, दुसऱ्या कॉलममध्ये 3 अंक आणि तिसऱ्या कॉलममध्ये 8 अंक. आता 4च्या बरोबर खाली तुम्हाला लिहून घ्यायचा आहे 9 हा अंक. 4च्या बरोबर खाली तुम्हाला लिहून घ्यायचा आहे 9 हा अंक लिहायचा आहे आणि 3च्या बरोबर खाली तुम्हाला लिहायचा आहे 5 हा अंक. 3च्या बरोबर खाली आणि 9च्या समोर 5 हा अंक तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. आता 5च्या शेजारी तुम्हाला लिहायचा आहे 1 हा अंक. 1 हा नंबर तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. हे पहा, 8च्या खाली 5च्या शेजारी 1 हा नंबर तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर 9च्या खाली तुम्हाला लिहायचा आहे 2 हा नंबर. 2 हा नंबर तुम्हाला 9च्या खाली लिहून घ्यायचा आहे. पहा, 2 हा नंबर 9च्या खाली लिहायचा आहे. त्यानंतर 5च्या खाली 2च्या शेजारी 7 हा नंबर तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. 2च्या शेजारी 7 नंबर, 5च्या खाली 7 नंबर लिहून घ्यायचा आहे. आता 7च्या शेजारी आणि 1च्या खाली तुम्हाला लिहायचा आहे 6 नंबर. 6 हा नंबर. हे पहा, या प्रकारे तुम्हाला लिहून घ्यायचा आहे. हे पहा, हाच क्रम ठेवा, क्रम चुकवू नका. कदाचित तुम्हाला कॅमेरामध्ये उलटं दिसेल पण मी ओरली सांगितलेलं आहे, त्या क्रमाने तुम्ही लिहू शकता. पुन्हा सांगते, पहिल्या कॉलममध्ये लिहित आहे 4 अंक. आता उभं सांगते, उभं कसं लिहितं ते सांगते. पहिल्या कॉलममध्ये 4, 4च्या खाली 9, 9च्या खाली 2, परत 3, 4च्या शेजारी 3, 3च्या खाली 5, 5च्या खाली 7, परत 3च्या शेजारी 8, 8च्या खाली 1, 1च्या खाली 6. या क्रमाने तुम्हाला अंक लिहून घ्यायचे आहे. पहा, हे जे अंक आहेत, हे जे आपण कॉलममध्ये लिहिलेले आहेत, हे धनयंत्र आहे, हे धनयंत्र आहे. हे यंत्र तुम्ही प्रत्येक तुमच्या घरात जेवढे व्यक्ती असतील, अगदी लहानांपासून वृद्धांपर्यंत प्रत्येकाच्या पॉकेटमध्ये ठेवू शकता. तुम्ही याला लॅमिनेशन करून जरी तुमच्या पॉकेटमध्ये ठेवलं तरीही चालेल. आता मी मोठं लिहिलेलं आहे का तर तुम्हाला दिसावं म्हणून. तुम्ही अगदी छोटासा पेपर, अगदी याचे आपण फोल्ड करून एवढ्या जरी पेपरवरती हे यंत्र तयार केलं आणि त्याला लॅमिनेशन करून जर तुमच्या पॉकेटमध्ये ठेवलं तरीही त्याचा इफेक्ट तेवढाच आहे. तुम्ही असंही ठेवू शकता किंवा फक्त हे जे आहे याच्या तुम्ही घड्या करून तुमच्या पॉकेटमध्ये जरी ठेवलं तरीही चालेल, काहीही हरकत नाही. हे पहा, या पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित अशा घड्या करायच्या आहेत. व्यवस्थित अशी छोटी घडी करून जरी ठेवून दिलं तरीही चालेल. हे पहा, अशा प्रकारे तुम्ही महिला भगिनी त्यांच्या पर्समध्ये ठेवू शकता. त्याचप्रमाणे पुरुष जे बांधव आहेत ते त्यांच्या पॉकेटमध्ये किंवा त्यांच्या पर्समध्ये, सॅगमध्ये वगैरे जरी ठेवला तरीही चालेल, काहीही हरकत नाही. हे यंत्र जर तुम्ही जवळ जर ठेवलं तर तुमच्या कोणत्याही समस्या असो, तुमचे कोणतेही ग्रह बिघडलेले असो, सर्व ग्रह पुन्हा प्रबळ होण्यास खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होते. यंत्र दाखवलेलं आहे, यंत्र पुन्हा व्हिडिओ स्किप करून करून व्यवस्थित पहा आणि त्या पद्धतीने यंत्र तयार करा. या यंत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ताकद आहे. हे यंत्र धनयंत्र आपल्याला विकतही भेटतं, पण विकत घेण्यापेक्षा आपण सहज अगदी 2 मिनिटांमध्ये घरीही बनवू शकतो. प्रत्येक जो अंक आहे, प्रत्येक अंकाला वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक अंकाचं महत्त्व जर सांगायला लागले तर व्हिडिओ खूप असा मोठा होईल, म्हणून प्रत्येक अंकाचं महत्त्व सांगणार नाही. तर तुम्ही समजून घ्या की हे ग्रह, हे आपले जे 9 ग्रह आहेत, 9 ग्रहांचे 9 अंक आहेत आणि आपले 9 ग्रहही स्ट्रॉंग करण्यासाठी हे अंक अतिशय अतिशय महत्त्वाचे आहेत. म्हणून सर्वांनी हे ध्यानात घ्या. आता हे यंत्र बनवून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे पुन्हा सांगते. यंत्र बनवून झाल्याच्या नंतर ना एक प्लेट घ्यायची आहे, एक डिश घ्यायची आहे. त्या डिशमध्ये तुम्हाला हे जे यंत्र आहे हे यंत्र ठेवायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ठेवून द्यायचं आहे डिशमध्ये. डिशमध्ये ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, हळदीची वेगळी पेस्ट आणि कुंकवाची वेगळी पेस्ट करायची आहे. घट्ट अशी पेस्ट करायची आहे, खलून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पहिला जो हे आहे, पहिला जो नंबर आहे, पहिला जो चौकोन आहे, त्या चौकोनामध्ये हळदीचा एक टिपका द्यायचा, ओल्या हळदीचा एक टिपका द्यायचा. दुसऱ्या कॉलममध्ये कुंकवाचा एक बोट म्हणजे एक टिपका द्यायचा. तिसऱ्या कॉलममध्ये पुन्हा हळद, खाली परत 9च्या याच्यामध्ये कुंकू, परत हळद, परत कुंकू, हळद, कुंकू, हळद असे तुम्हाला टिपके देऊन घ्यायचे आहेत. आणि टिपके देऊन घेतल्याच्या नंतर जर तुमच्याकडं कमलगट्ट्याची जर माळ असेल, कमलगट्ट्याची जर माळ असेल तर ती माळ यावरती ठेवायची आहे. कमलगट्ट्याची माळ नसेल तर काहीही हरकत नाही, जर असेल तर ठेवा त्यावरती आणि नसेल तर काहीही हरकत नाही. हे केल्याच्या नंतर ना तुमच्या घरामध्ये ज्या अक्षदा असतील त्या अक्षदा तुम्हाला यावरती व्हायच्या आहेत. एखादं फूल असेल तर फूल व्हायचं आहे. हे यंत्र तयार करण्यापूर्वीच तुम्हाला प्रत्येक सेवा, प्रत्येक उपाय करताना आपण प्रथम दीप प्रज्वलित करून घेतो, म्हणून प्रथम दीप प्रज्वलित करून घ्या. त्यानंतर ना धूप आणि अगरबत्ती लावून घ्या आणि नंतर हे यंत्र बनवायला सुरुवात करा. त्यानंतर ना हे यावरती फुल अक्षदा वगैरे वाहून झाल्याच्या नंतर एक मंत्र सांगते, या मंत्राची एक जपमाळ घ्यायची आहे किंवा 108 वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. मंत्र असा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमः, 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 ओम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचं तुम्हाला 108 वेळा पठण करायचं आहे, कारण आपण लक्ष्मी मातेला प्रसन्न करत आहोत. धन यंत्र आहे, धन खेचण्याचं काम, धन अट्रॅक्ट करण्याचं काम, लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्याचं काम हा मंत्र करतो. लक्ष्मी मातेचा बीजमंत्र जरी म्हटला तरी हरकत नाही. लक्ष्मी मातेला अतिशय प्रिय असणारा असा हा मंत्र आहे, म्हणून 108 वेळा तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. या मंत्राचं पठण करून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा जो हे जे यंत्र तुम्ही बनवलेलं आहे याच्या पुन्हा अशा घड्या मारून घ्यायच्या. ही घडी काय करायची आहे, तुम्हाला हातामध्ये ठेवायची आहे, अशी धरायची आहे आणि तुम्हाला एक प्रार्थना करायची आहे. प्रार्थना पॉझिटिव्हली करायची आहे. काय करायची आहे, आता समजा मी प्रार्थना काय करणार आहे की माझे जे कोणी यूट्यूबर्स आहेत किंवा माझे जे कोणी फॉलोअर्स आहे, माझे जी माझी youtube family आहे, सर्वजण माझे व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाहत आहेत आणि असंच मोठ्या प्रमाणात सर्वांनी पाहत राहावं, सर्वांनी मला असंच भरभरून साथ द्यावी, भरभरून प्रतिसाद द्यावा आणि मी खरंच खूप खुश आहे. आणि thank you universe, thank you universe, thank you universe असं 3 वेळा बोलायचं आहे. जी तुमची पॉझिटिव्ह इच्छा आहे ती बोलायची, पॉझिटिव्हली बोलायची, जी इच्छा आहे ती पॉझिटिव्हली बोलायची आणि 3 वेळा बोलायचं आहे thank you universe, thank you universe, thank you universe, thank you universe. म्हणजे आपल्याला हे जे युनिवर्स म्हणजे जे ब्रह्मांड आहे, ब्रह्मांडाचा आपल्याला आभार मानायचा आहे, म्हणून तुम्हाला असं बोलायचं आहे, 3 वेळा बोलायचं आहे thank you universe, thank you universe, thank you universe. आणि इच्छा तुम्हालाही 3 वेळा बोलून तुम्हाला 3 वेळा असं बोलायचं आहे. आता समजा तुमचं संतती प्राप्तीचं आहे तर तुम्हाला काय म्हणायचं आहे, मी खूप खुश आहे, मला खूप असं गोंडस असं छान असं बाळ झालेलं आहे आणि माझं बाळ खरंच खूप आरोग्यवान आहे, खूप भाग्यशाली आहे आणि मी खूप नशिबान आहे की मला अशी संतती प्राप्ती झालेली आहे असं बोलायचं आहे. आता समजा आणि पुन्हा युनिव्हर्सला thank you बोलायचं आहे. एखाद्याचं समजा आजारी असेल तर तुम्हाला काय बोलायचं आहे, thank you universe, मी आता ह्या ह्या आजारातून खूप बरी झालेली आहे, मला खूप छान वाटत आहे, thank you universe, thank you universe, thank you universe. अशा पद्धतीने तुम्हाला तुमची कोणती इच्छा असेल, धनप्राप्तीची असेल तर धनप्राप्तीची काय बोलायचं आहे, मी खूप धनवान झालेलो आहे, मी खूप भाग्यशाली आहे की मी आज खूप श्रीमंत आहे, माझ्याकडं प्रत्येक गोष्ट मला जी हवी आहे ती आहे, thank you universe, thank you universe, thank you universe. असं तुम्हाला इमॅजिनेशन करून तुम्हाला बोलायचं आहे. हे जर बोललं आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही हे यंत्र तयार केलं तर याचे खूप प्रभावी असे इफेक्ट तुम्हाला पाहावयाला मिळणार आहे. त्यानंतर हे जे यंत्र आहे हे अशा प्रकारे फोल्ड करून किंवा लॅमिनेशन करून तुम्ही तुमच्या पॉकेटमध्ये, पर्समध्ये ठेवू शकता. मुलांच्या बॅगमध्ये जरी दिलं तरीही चालतं. आणि प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला काय करायचं आहे, हे जे यंत्र आहे हे यंत्र तुम्हाला दिव्यावरती म्हणजे दीप एक प्रज्वलित आपण जो करतो किंवा एखादी पंथी प्रज्वलित करून घ्यायची आणि त्यावरती तुम्हाला हे जे यंत्र आहे ते जाळून टाकायचं आहे आणि त्याची जी राख होणार आहे ती राख अशी हातावरती धरून किंवा एखाद्या प्लेटमध्ये धरून अशी फुंकर मारून वरच्या दिशेने तुम्हाला ती उडून लावायची आहे. मग वरच्या दिशेने तुम्हाला फुंकर मारायची आहे आणि ती राख वरच्या दिशेने उडून लावायची आहे. आणि पुन्हा पौर्णिमेच्या दिवशी किंवा इतर कोणत्याही दिवशी जो शुभ दिवस असेल त्या दिवशी तुम्हाला पुन्हा असं यंत्र तयार करून तुम्हाला तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे. पहा, निश्चित हा उपाय करून पहा काय बदल होतात ते निश्चित सांगा. प्रत्येकाची इच्छा असती की माझं स्वतःचं घर असावं, माझ्या मिस्टरांकडं 2 व्हीलर 4 व्हीलर म्हणा असावी किमान, म्हणजे नाही का प्रत्येकाची, प्रत्येक महिलेची, प्रत्येक बांधवाची इच्छा असते. प्रत्येकाला वाटत असतं माझ्या मुलाला, माझ्या मिस्टरांना चांगला कामधंदा असावा, चांगली नोकरी असावी, माझ्याकडे हे असावं, माझ्याकडे ते असावं, माझं स्वतःचं घर असावं, माझा स्वतःचा फ्लॅट असावा. तुमच्या ह्या इच्छापूर्तीसाठी सुद्धा हे जे काही यंत्र सांगितले हे खूप प्रभावी आहे. तर पहा, निश्चित उपाय करा. उपाय करताना पॉझिटिव्हली करा तरच तुम्हाला इफेक्ट भेटणार आहे. उपाय करताना कर्मही करत राहायचे आहे. प्रत्येक व्हिडिओ सांगते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.